जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, दुधी भोपळ्याची भजी. तर चला आपण रेसिपी पाहूया. इथे दुधी भोपळा घेतलेला आहे मी एक, आणि दुधी भोपळा अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि धुवून झाल्यानंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने कट साल काढून घ्यायचं आहे त्याच्यावरचं. बघा, मी एकाचे दोन भाग केले आणि असे साल काढून घेतलेले आहे. आता आपण हा दुधी असा किसून घेऊया. किसणीने थोडासा लांब लांबच आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता आपण किसलेल्या दुधीमध्ये इथे बेसन पीठ घातलेलं आहे, चण्याचं पीठ. तर मी इथे आपल्याला अंदाजाने घालायचं आहे. तर इथे एक वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे पोहे खायचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत आपले भजे होणार आहेत. इथे हिरवी मिरची, लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि आलं याचं वाटण करून घेणार आहे, बारीक पेस्ट करून घेणार आहे. कोथिंबीर घालणार नाही. थोडंसं घशामध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे आवाज थोडा खरडा येत आहे. तर इथे कोथिंबीर मी चिरून घालणार आहे. नंतर इथे हिरवी मिरची, लसणाचा जी बारीक पेस्ट केली होती ती घात घालून घेतले. आता थोडं अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. पाहू शकता तुम्ही घरच्या साहित्यात आणि खूप खमंग अशी कुरकुरीत मस्त आपली भोपळ्याची भजी होणार आहे. इथे मी थोडी हळद, थोडं लाल तिखट घातलेलं आहे, थोडंच घातलेलं आहे कारण हिरव्या मिरच्या पण मी घातलेल्या आहेत. आपण आवडीने लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर पण आपल्याला घालून घ्यायची आहे. तर आपण या पद्धतीने असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर हातानेच आपण पाणी न घालता हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण पाणी न घालता, कारण या भोपळ्याला ना पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपल्याला त्याच पिठात पाण्यात हे पीठ मळून घ्यायचं आहे. छानपैकी मस्त मळलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मस्त गरम होऊ द्यायचं आहे. नंतर गॅस थोडा बारीक करून घ्यायचा आहे.
तर आता आपण इथे भजे काढून घेऊया. थोडं मोकळे मोकळेच काढून घ्यायचं आहे. पसरट कढाई घेतली का मग छान आपले भजे येतील, चिटकणार नाही. आता अलगद हाताने आपण असं काढून घेऊया. हे पहा, मस्त आलेले आहेत, खूप छान. आणि तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत भजे होतात मस्त आपले. आता आपण दुसरा पण एकदा घाणा अशाच पद्धतीने काढून घेऊया. आणि मी पहिल्यांदाच बनवलेत पण खूप टेस्टी झालेत. याबरोबर आपण हिरवी मिरची किंवा चटणी, कुठलीही चटणी खाऊ शकतो. आणि भोपळ्यापासून भरपूर पदार्थ बनतात. तर मी म्हटलं चला आपण दुधीपासून पकोडे पण काढून पाहूया. तर खरंच खूप छान झाले, खूप चविष्ट झाले आणि घरचे घरच्यांना तर खूप आवडले. तर पाहू शकता तुम्ही, मस्त झालेले आहेत आपले दुधी भोपळ्याचे भजी. मैत्रिणींनो, माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हा नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण असेच बनवून पहा, खूप कुरकुरीत एकदम मस्त असे टेस्टी आणि काही दुसरं वेगळं साहित्य लागत नाही, घरच्याच साहित्यामध्ये खूप भारी झालेले आहेत. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.